बारामतीकरांनो, आज महायुतीचं सरकार परत येण्याच्या करता देशाच्या पंतप्रधान असतील, देशाचे दिग्गज नेते अमित शहा असतील, नितीन गडकरी साहेब असतील, अनेक नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन त्या बाबतीमध्ये सभा घेतल्या, आपली आपली भूमिका मांडली. एकनाथराव शिंदे त्यांनी पण त्यांच्या परीनं भरपूर सभा घेतल्या, देवेंद्रजी सभा घेत आहेत. मी आता सगळ्या महाराष्ट्रात फिरून त्या ठिकाणी आलेलो आहे. आज देखील सकाळी 3-4 सभा झाल्या आणि या शेवटच्या सभेला आलेलो आहे. शेवटी आपली जबाबदारी आहे. आता फक्त बारामतीकरांनो, माझ्यावर एकट्या बारामतीची जबाबदारी नाही, माझ्यावर एका पक्षाची जबाबदारी आहे. माझ्यावर ह्या सरकारमध्ये एक युतीमधला घटक या नात्याने महायुतीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांची, उमेदवारांची जबाबदारी आहे. तिथं मी कुठं कमी पडता कामा नये. आपण हे सगळं काम करत असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला कोणाला अडचण येता कामा नये या पद्धतीचा प्रयत्न मी केला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही गावांच्या मध्ये देखील मी जाण्याचा प्रयत्न केला. मी थोडंसं काही राजवर्धन शिंदे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना म्हणलं की आपण धावता दौरा करू, परंतु